खानापूर शहराच्या उपनगरातील विद्यानगरात गेल्या कित्येक वर्षापासून रस्ता, गटारी, पथ दिवे, पाणी पुरवठा आदी समस्यांनी नागरिक वैतागले. याकडे नगरपंचायतीचं दुर्लक्ष होत आहे. नुकत्याच झालेल्या मुसळधार पावसामुळे विद्यानगरात चिखलाचे साम्राज्य पसरले. चिखलातून शालेय विद्यार्थ्यांना जाताना तारेवरची कसरत करावी लागते, मात्र नगरपंचायतीने ढुंकूनही पाहिलं नाही. एवढंच नव्हे तर गटारी, रस्ता व पथ दिव्याचा वाणवा पडलाय, याचे नगरपंचायतीला काहीच देणं घेणं नाही. म्हणून वैतागलेल्या नागरिकांनी, महिलांनी गुरुवारी चक्क नगरपंचायतीवर संघाच्या वतीने मोर्चा काढून निवेदन सादर केले. यावेळी चीफ ऑफिसर संतोष कुरबेट व अभियंते तिरुपती राठोड यांनी निवेदनाचा स्वीकार केला व समस्या सोडवण्याचे आश्वासन दिले. यावेळी नगरसेवक नारायण मयेकर सह विद्यानगरातील संघाच्या महिला अनिता गुरव, अनिता देसाई, प्रभावती देसाई, सुनीता पाटील, फिलोमिना डिसोजा, लता पाटील, आरती पासलकर, रेखा चौधरी, दीप्ती हळदणकर, गांधारी देशपांडे आदी शेकडो महिला उपस्थित होत्या.